जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
मी कासिम शेख. जे बघतात तेच Pune Property Views YouTube real इस्टेटचे channel आहे. नुसते एजंट आणि ब्रोकरगिरी करत नाही आपण इथं, आणि आपण एजंट नाहीये मंडळी. आणि आम्ही तुम्हाला जे आहे योग्य ते सल्ला देत राहतो आपल्या या चॅनलवरती. मंडळी, आपल्याकडं जे असतात ते डायरेक्टली जागा असते आणि जागेवरती तुम्ही कमीत कमी बजेटमध्ये तुमचे घर कसे काय बनवू शकतात बिना एजंट चार्जेस, सगळं काही. आणि अगदी
कुठलेही एक्स्ट्रा चार्जेस न घेता, व्याज न देता तुम्ही आपलं घर कसं बांधू शकता याबद्दलचा हा व्हिडिओ आहे.
बिलकुल बिलकुल. आणि आज मंडळी मी जे आहे शाहिद बरोबर प्रश्न करणार आहे, माझे सवाल असणार आहे, मी मला उत्तर देणार आहे, जबाब देणार आहे. आणि बघायला गेलं हे व्हिडिओ चालू करण्याच्या अगोदर मी तुम्हाला एक विचारतो, कृपया करून अजूनपर्यंत त्याचा प्रश्नाचा उत्तर दिलं नाही. बरेचशा व्हिडिओमध्ये मी बोललो पण की <laughs> बघा शाहिद भाऊ बोलले, कुठल्या जिल्ह्यातून बघतात,
की तुम्ही कुठून बघता, कुठल्या शहरातून बघता, जिल्ह्यातून बघता का महाराष्ट्रातून बघता का महाराष्ट्राच्या बाहेरून बघता, एवढं फक्त कमेंट करा.
कप्पर नाही नाही शाहिद भाऊ अजून आहे, परदेशातून बघतात का तुम्ही, तेवढं कमेंट बॉक्समध्ये यायचं, मेसेज करायचं, तेवढं कसं बरं वाटतं आम्हाला, चांगलं वाटतं. आणि आम्हाला पण असं वाटतं की तुम्ही परदेशातून बघतात आम्हाला,
आणि परदेशातून तुम्ही पुण्यामध्ये जागा घ्यावी असं पण आम्हाला वाटतं.
हा असं वाटतं. आणि बघायला गेलं मंडळी भरपूर असे कॉल येत राहतात आम्हाला की शाहिद भाऊ, कासिम भाऊ, आम्हाला हिंजेवाडीला पाहिजे, आम्हाला हडपसरला पाहिजे. अहो काय पाहिजे, पत्र्याचं घर
झोपडपट्टीमध्ये पाहिजे,
झोपडपट्टीमध्ये आणि काय ते टॅक्स पावतीवर.
15 आणि 20 लाखामध्ये पाहिजे तर झोपडपट्टीमध्येच असणार आहे,
हा अहो मंडळी 15 आणि 20 लाखामध्ये तुम्हाला शीश महल देऊ शकतो आम्ही. बघायला गेलो खोटं बोलत नाही, स्वतःच्या 1000 स्क्वेअर फीट जागेवर.
स्वतःच्या जागेवर.
पण बघायला गेलं लोकांना ते नाही पाहिजे, झोपडपट्टीमध्येच पाहिजे.
झोपडपट्टी पाहिजे.
पण मंडळी ते विचार थोडे बदली करा, कारण
आता बाहेर या, झोपडपट्टीमधून बाहेर या, भाडे भरण्यापासून बाहेर या, स्वतःची जागा घ्या, घर बनवा.
बिलकुल बिलकुल
तुमच्यासाठी नाही तर तुमच्या परिवारासाठी, तुमच्या मुलाबाळांसाठी हे एक नक्की काम करून घ्या.
बिलकुल. आणि मंडळी तुम्हाला अजून एक सांगतो बघा, मी इथं काय काय हे कमिशनच्या हिशोबामध्ये प्रमोशन करण्यासाठी नाही आलेले, किंवा मला काय हे पण नाही की व्हिडिओ चालला त्यांनी पैसे कमवलेत, नाही. एक जनसेवा म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी आम्ही आज देऊ राहिलेले
एक तुम्हाला मोटिवेशन साठी की तुम्ही जागा घ्यावी आणि घेतणे गरजेचं काय आहे याचं एक मोटिवेशन देण्यासाठी आम्ही तुम्हाला व्हिडिओ मधून वारंवार सांगत असतो.
मोटिवेशनसाठी. बिलकुल बिलकुल. हा, बरेचसे लोक शाहिद भाऊ जागा घ्यायला तयार आहे लोक, पण बरेचसे लोक का घाबरतात माहिती आहे का? भरपूर एजंट ब्रोकर लोकांनी ना फसवलेले त्यांना 100%.
बरोबर, 100%. म्हणून तर आम्ही वारंवार तुम्हाला म्हणतो, लोकेशन दिलेला आहे, नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करा, माहिती घ्या, व्हिजिट करा आणि सर्व गोष्टी तुम्हाला पटल्यानंतर मग खरेदी करा.
बिलकुल बिलकुल. मंडळी,
आणि का खरेदी करू शकत नाही हे आम्हाला फक्त एकदा सांगा की आम्ही ह्या प्रॉब्लेममुळे आम्ही खरेदी करू शकत नाही.
सांगा आम्हाला.
100% तुमचा तो प्रॉब्लेम असणार आहे तो आम्ही सॉल्व्ह करू.
बिलकुल बिलकुल. आणि बरेचसे लोक NA plot कडे पळतात, NA plot खरेदी करायला आतुर आहे, भले ते 40 हा
कारण की तिथे लोन होतं, तर बँकेचे लोन होतात, माणसाला इकडे तिकडे कॅशचे अरेंजमेंट करण्यासाठी धावपळ करायला लागत नाही. त्यामुळे लोक आता NA मध्ये आपलं लोन होतं, लोन आपण भरत बसू
ना, पण शाहिद भाऊ, अक्षरशः लोक 40-40 लाखाचे पण NA plot खरेदी करू राहिलेले.
आणि 50 लाख रुपये भरू राहिले.
आणि नंतर काय होतं माहिती का प्रॉब्लेम, तो सोडून टाकतो आपण.
रेट जो आहे, नाही नाही, जो रेट जो आहे ना NA तो वाढून वाढून जास्तीत जास्त 5 लाख वाढेल, 6 लाख वाढेल, त्याच्यापेक्षा जास्त वाढणार नाहीये. आणि त्याच्यावर तुम्ही सोसायटी बनवू शकत नाहीये, भाड्याने देऊ शकत नाहीये. तिथं तुम्हाला बंगलाच बनवावा लागणार आहे, रो हाऊस बनवावं लागणार आहे. पण इथं जे आम्ही तुम्हाला सांगतो की स्वस्तामध्ये आहे, हप्त्यावर आहे, 0% व्याजाने आहे, इथं तुम्ही बिल्डिंग बांधू शकता 3 मजले.
मंडळी, चित्र बघण्यापेक्षा वास्तविकता बघायला,
आणि ते अनुभवायला खूप गरजेचं आहे आज.
अनुभव बघायला खूप खूप गरजेचं आहे. पण ते नाही पाहिजे आम्हाला. अहो, जे लोक खोटे खोटे व्हिडिओ बनवतात, हे प्लॉट विकायचं किंवा ते घर विकायचं, तर काय बोलायचं, तिथं गर्दी असते लोकांची.
2 लाखाला, 2.5 लाखाला, 3 लाख, वेळ वेस्ट होतो तुमचा, पैसाही वेस्ट होणार आहे.
हा,
तर ते म्हणून ते जाणताय, जे फसवणारे असते त्यांना माहिती असतं.
म्हणून तुम्ही फसले जातात मंडळी.
लोकांना एकच आहे की त्यांना कमी पैशामध्ये जास्त द्या.
आता एक 8 दिवस पूर्वी मी 50,000 रुपये गुंठ्यानी जागा असा टायटल लावला होता, बोर्ड लावला होता, त्याला अक्षरशः
चांगला रिस्पॉन्स आला,
चांगला रिस्पॉन्स, म्हणजे मी बोलणार नाही ते व्ह्यू, तुम्ही जाऊन तो व्हिडिओ बघा.
भरपूर लोकांनी फोन केले, पण त्यांना खरी माहिती भेटली की 2,50,000 रुपये जागेचा रेट आहे, 50,000 रुपये डाऊन पेमेंट आहे आणि वरचे जे 2 लाख रुपये आहे ते 20 महिन्यासाठी तुम्हाला 0% व्याजाने फेडायचे आहे.
आता बघा, एखादा व्हिडिओ बनवले, तिकडे म्हटलं 1 लाख रुपये एकर, तर त्या व्हिडिओला पण अतिशय व्ह्यू झाले.
आणि भरपूर लोकांनी मागितला की आम्हाला 1 लाख रुपये एकर जागा घ्यायची,
मागितला, पण शाहिद भाऊ तो व्हिडिओ बघितला नाही आणि ज्यांनी बघितलं तर त्यांनी अभिनंदन केल्याशिवाय ते लोक राहिले नाही. वाटलं तर कमेंट बॉक्स मध्ये चेक करा, कारण की आपण जे बोलतो ते ठामपणे आणि सत्यच बोलतो आपण, आपल्याला खोटं बोलायची गरज पडत नाहीये. मंडळी, आज Pune Property Views जो चॅनल आहे, जेव्हापासून आलं तेव्हापासून आपण खरेदी कर, सात बारा, संमती पत्र हे सगळं बोलू राहिलेले, देव बी राहिलेले.
ते उभे राहिलेले
आणि त्याचा प्रमाण म्हणजे आपले एक एक व्हिडिओ तुम्ही व्हिडिओ गॅलरीमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता.
आणि सातबारे चेक करू शकता लोकांचे.
सातबारे वगैरे बी चेक करू शकतात. भरपूर आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून एक जनजागृती कार्यक्रम राबवलेला आहे. भले
ती जागा घेणे गरजेचं आहे तुमच्यासाठी, तुमच्या परिवारासाठी, तुमच्या फॅमिलीसाठी.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
आणि तेच घेण्यासाठी आम्ही तुम्हाला फोर्स करत आहोत की नाही घेऊन ठेवा.
फोर्स, बिलकुल बिलकुल. फोर्स म्हणू शकत नाही शाहिद भाऊ, फोर्स म्हणू शकत नाही.
आज लांब वाटतं आपल्याला, आज लांब वाटतं.
परिवारामधला माणूस आहे, तुम्ही आम्हाला बघतात.
आम्ही घेतले आहे, तुम्ही पण घ्या.
बिलकुल.
कारण की आम्ही बी मोका सोडत नाही. जिथं स्वस्त भेटतं, हप्त्यावर भेटतं, सगळे डॉक्युमेंट क्लिअर असतात, आम्ही एक एक गुंठा घेऊन ठेवतो.
हा, बरं, राहिलं प्रश्न त्या घराचा, तर बघा मंडळी, आपल्याकडे जे बिल्डर आहे, जे आर्किटेक्ट आहे, जे इंजिनियर्स आहे, जबरदस्त लोक आहे, चांगली लोक आहे, जुने लोक आहे, प्रामाणिक आहे.
चांगली लोक आहेत, प्रामाणिक.
आता एखादा ठेकेदार किंवा एखादा बिल्डर का पळून जातो माहिती का? आपल्या हलगर्जीपणामुळं पळून जातो. त्याला तुम्ही पेमेंट नाही केला तर तो माणूस पळून जाणार आहे, वर्कर पळून जातात.
त्याचे वर्कर पळून जातात पहिले, मग तो पळून जातो. कारण की वर्कर असल्याशिवाय कॉन्ट्रॅक्टर काम करू शकत नाही.
बिलकुल बिलकुल. की नाही नाही, प्रॉब्लेम तोच एक मोठा प्रॉब्लेम आहे की अर्ध्यामधून काम स्टॉप होऊन ते.
त्यासाठी
आणि आपण काय करतो, त्या लोकांचं काढत नाही ज्या मालकांनी बांधकाम काढलेले, आपण बिल्डरची चुकी काढतो आपण की बिल्डर पळून गेला तो. अरे पण का पळून गेला बाबा, कशासाठी पळून गेला तो ठेकेदार?
त्याला टायमावर पैसे नाही, त्याचे वर्कर गेले निघून, मग
हा हा, मग काम बंदच पडणार ना. तो ठेकेदार एकटा माणूस थोडी करू शकतो.
नाही करू.
हा, त्याला स्टाफ लागतो सगळा.
आपल्याहून दुनिया ओळखा, कारण की आपल्याला जो त्रास होतो तो समोरच्यालाही होतो की त्या प्रॉब्लेममुळे, पण त्याचा दोष तुम्ही तिसऱ्या माणसाला देऊ शकत नाहीये आणि दिला तर त्याचा फायदा होत नाही, कारण की नुकसानही आपलं झालेलं असतं.
बिलकुल बिलकुल. आणि मंडळी बघायला गेलं, तुम्ही नगर रोडला जागा खरेदी करा अगदी 4,30,000 नी, किंवा तुम्ही सोलापूर हायवेला या अगदी, हा यवतला अगदी 3,80,000 नी.
यवतला 3 लाख,
केव्हा तुम्हाला असं पाहिजे की नुसतं इन्व्हेस्टमेंट करायचं, 2.5 लाख म्हणजे 50,000 भरून तुम्ही मालक व्हा.
2.5 लाख आणि येणे पाहिजे तर येणे पण आहे,
8 लाखापासून सुरुवात होईल. आणि त्याच यवतमध्ये रेल्वे स्टेशनच्या अगदी बाजूला पाहिजे आर झोन म्हणून तर 6 लाखाला आहे लगेच घर.
आणि येणे जो आहे 14 लाखाला आहे.
हा, आणि तिथंच तुम्हाला घर बनवायचं असेल तर फार 1400 रुपयाच्या स्क्वेअर फीटच्या हिशोबामध्ये तुम्ही तुमचा 15 लाखामध्ये आणि 14 लाखामध्ये शीश महल बनवू शकता तुम्ही.
बंगलो, रो हाऊस बनवू शकतो.
हा, रो हाऊस बंगलो मंडळी.
आणि का कसा बनत नाही, का बनत नाही हे आम्ही तो आपण बघू. तुम्ही या
आणि मंडळी बघा मंडळी, काय माहिती का, आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करतच राहणार आहे, बोलतच राहणार आहे, सांगतच राहणार आहे. फक्त तुमचं काम काय माहिती का, तुम्ही आरामशीर आपले व्हिडिओ बघत जावा, कारण की भरपूर पाहुणे येत राहतात.
आणि तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील ते आमच्याशी हे शेअर करा. 100% त्यातून काही ना काही मार्ग काढून आपण तुमचं घर बनवण्याचा प्रयत्न.
बिलकुल बिलकुल. तुमचे काही प्रश्न असले बिंदास आम्हाला कमेंट बॉक्समध्ये करा, पण झोपडपट्टी मधले नका करा. तुम्ही सोलापूर रोडला बोला किंवा नगर रोडला बोला.
नाही, झोपडपट्टीमध्ये पण आहे, पण तेवढं ते मी इन्व्हेस्ट लावायची आणि तेवढं स्वतःची ताकद ठेवा, मग तुम्हाला ते झोपडपट्टीमधलंही तुम्ही घेऊ शकता.
बिलकुल बिलकुल. मंडळी, बघा, आजचा व्हिडिओ जो होता तुम्हाला असं वाटलं टाइमपास, पण टाइमपास नव्हता. हे मनामधलं, कारण की एवढे कॉल येत राहतात की काही लोक काही बोलत राहतात.
सगळ्यांना एक गोष्ट सांगू शकत नाही वारंवार, त्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून ती एकच गोष्ट सगळ्यांसाठी, आजचे गाव हे उद्याचे शहर आहे.
बिलकुल बिलकुल.
आणि ते होणार आहे.
100% होणार आहे. आजचे गाव उद्याचे शहर म्हणजे आपण शिक्रापूर बघतो किंवा आपण यवत गाव बघतो, सोलापूर रोडचा ते गाव दिसतो, पण तुम्हाला हे माहिती का तिकडे काय काय नाहीये? तुम्ही एकदा
सर्व गोष्टी आहे, MIDC आहे, शाळा, कॉलेज, रेल्वे स्टेशन, सर्व काही आहे.
आणि अगदी ज्या 2.5 लाखाची जागेचे बद्दल बोलतो ना, ते भांडगाव MIDCच्या परिसरामध्ये 7 किलोमीटर हायवे पासून.
7 किलोमीटर हायवे पासून.
मंडळी, हे तुम्हाला जागा बुकिंग करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शाहिद भाऊचा नंबर दिलेला आहे आणि आमच्या बरोबर बरोबर तुम्हाला रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर व्हॉट्सअप ग्रुपचा लिंक सुद्धा दिलेला आहे. तुम्ही तो क्लिक करून तुम्ही आमचे ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता डेली तुम्हाला.
आणि चॅनलला ते सबस्क्राईब केलं आणि बेल आयकॉनला दाबलं की तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ जे अपलोड होतात ते तुरंत त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल.
100%.
तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला पण दाबा. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ऑफिस व्हिजिट करा.
बिलकुल बिलकुल बिलकुल, लोकेशन दिलं.
लोकेशन दिलेलं आहे.
आणि मंडळी, आजचा व्हिडिओ, आजची माहिती कशी काय वाटली तुम्हाला ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला तुम्ही सांगू शकता. भेटू पुन्हा आपल्या या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी. मी कासिम शेख, हे शाहिद पटेल, म्हणजे पुणे प्रॉपर्टी व्ह्यू. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र, जय जय.